श्री स्वामी समर्थ. आज आपण कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी पावशेर कारले घेतलेत, छान धुवून घेतले कारल्यांना आणि वरची साल मी काढून घेतली कारल्यांची. बघा, अशी वरची साल मी सोलरने पूर्ण काढून घेतली, म्हणजे त्यामुळे कारल्याची टेस्ट छान लागते, कडू लागत नाही जास्त. सगळ्यांची मी साल काढून घेतली. आता याच्यातला मधला भाग मी सगळा काढून घेणार आहे बियांचा, म्हणजे आपल्याला त्याच्यात सारण भरता येईल. मग बियांचा भाग सगळा काढून घेते. हा आपल्याला हा भाग भाजीत कामात येणार आहे, हा फेकला जाणार नाही. कारले खायला खूप पौष्टिक असतात, असे कारले केल्याने सगळे आवडीने कारले खातील. बघा, असं सगळं मी काढून घेतले. आता हे आपल्याला उपयोगात येणार आहे. आता मी इथं पाणीत ठेवलंय आणि त्याच्यात चाळणी ठेवून घेतली, म्हणजे याच्यात आपण आता हे कारले वाफून घे. कारल्यांना मी मीठ लावून घेतलं होतं. आता हे कारले आपण वाफून घेणार आहोत. खूप टेस्ट लागते ते कारले. आता इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये मी शेंगदाणे घालून घेतले आणि खोबरं घालून घेतलंय. आता छान याला भाजून घेऊ. आणि जे आपण कारल्याचे बिया काढल्या त्या मधला गर तो पण मी यात टाकून घेतलाय. आता इथं मी जिरे 1 चमचा जिरं, 1 चमचा धने, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा बडीशोप घालून घेतली. आता छान याला भाजून घेऊ. आता हे मिक्सरच्या भांड्यात आपण थंड झाल्यावर काढून घेऊ. आता याच्यात मी आपले मसाले घालून घेते, चटणी, हळद आणि गरम मसाला. आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. मी याच्यात चिंच आणि गूळ पण घालून घेतलाय. आता बघा, असं मी जाडसर दळून घेतलं याला, जास्त बारीक नाही करायचं, जाडसर राहू द्यायचं. आता इथं आपले हे आपण कारले वाफवून घेतले होते, आपले कारले वाफवून घेतले. आता छान शिजलेले ते, जास्त नाही शिजवायचे, थोडेफार. आता यांच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊ दाबून. खूप सगळेजण आवडीने खातील. ज्याला कारले आवडत नाही तो पण खूप आवडीने हे कारले खाईल. असं छान दाबून भरायचं. बघा, हे आपण भरलं. आता हे दुसरं पण भरून घ्या. सगळे कारल्यांमध्ये आपण हे सारण भरून घेणार आहोत. बघा, मी सगळं सारण छान भरून घेतलंय. आता इथं कढईमध्ये मी तेल घेते.
आता त्याच्यात आपण जिरं मोहरी आपण काहीच टाकणार नाही, डायरेक्ट आपण कारले फ्राय करू त्यामध्ये. असे एक एक कारले ठेवून घ्यायचे. थोडं तेल थोडं जर बरं वाटलं तर टाकायचं, तेलामुळे ते छान फ्राय होतात. मी तर कमीच तेल वापरलंय. बघा छान आपण मिक्स करून घेऊ यांना. आता एका बाजूने आपण हे छान फ्राय करून घेतले. आता परत यांना थोडं मिक्स करून घेऊ आणि यांच्यावर झाकण ठेवून देऊ. 2 मिनिटानंतर मी झाकण काढलं तर आपले कारले बघा छान असे फ्राय झालेत, कलर पण छान चेंज झालाय कारल्यांचा. आता जो आपला मसाला उरला होता मिक्सरच्या भांड्यात थोडा, तो आता मी वरून टाकून घेतला. आता याला पण छान आपण मिक्स करून घेतले. बघा आपले कारल्याची भाजी तयार आहे. झटपट आणि पटकन तयार होणारी भाजी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, Subscribe नक्की करा.